प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांना मोठा धक्का बसला आहे. पवार यांचे समर्थक माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर आबा राळेभात यांचा भाजपमध्ये आज प्रवेश झाला. यावेळी देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी आमदार प्राध्यापक राम शिंदे आदी उपस्थित होते.
वाढलेला आहे आणि मला विश्वास आहे की येत्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा आपलं महायुतीचं सरकार येणार आणि या सरकारमध्ये पुन्हा एकदा कर्जत जामखेडची जागा ही भारतीय जनता पार्टीच्या नावानं लागणार, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आबा, तुमचे खूप लोक यायचे आहेत, पण मला कोर्टाचा कार्यक्रम असल्यामुळे मी इथनं जाणार आहे, पण बावनकुळे साहेब थांबणार आहेत. आलेल्या प्रत्येकाचा प्रवेश आपण हा निश्चितपणे करून घेऊ. आणि एकच सांगतो, भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे, या परिवारामध्ये तुम्ही आला आहात, त्यामुळे आता चिंता करू नका. परिवारामध्ये आम्ही सगळे तुम्हाला सोबत घेऊन पुढे जाऊ. कोणाला देखील असं वाटणार नाही की बाबा आपल्याला काही वेगळी या ठिकाणी ट्रीटमेंट मिळते, काही वेगळ्या प्रकारे वागवलं जात आहे. सगळे एकसंधपणे एक परिवार म्हणून या ठिकाणी काम करू, एवढंच आजच्या निमित्ताने बोलतो. पुन्हा एकदा आपलं आणि आपल्यासोबत आलेल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, विशेषतः राम शिंदे साहेबांचं अभिनंदन अतिशय मनापासून या ठिकाणी करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.